नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबे घेऊन आलोय मीन राशीसाठी मे महिना कसा असेल. उतार चढाव आहे, सुरुवातीलाच अतिशय लक्ष द्यायचं आहे. वाणी आणि व्यवहार या दोन्ही गोष्टी पूर्णपणे सांभाळायच्या आहेत, कारण तुमच्यामध्ये कुठेतरी एक उग्र बदल होताना तुम्हाला दिसणार आहे. पटकन तुम्ही कोणाला तरी वाईट बोलण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे संबंध तुमच्याकडून बिघडले जाण्याचे संब-, महिना घेऊन आलेला आहे असा. खाण्यापिण्यावर लक्ष ठेवायचं, आरोग्याच्या समस्या होऊ शकतात. आर्थिक बाबतीमध्ये पूर्ण लक्ष द्यायचं आहे. खर्च वाढवलेला खर्च वाढलेला हा महिना असणार आहे. धनप्राप्तीसाठी जास्त मेहनत तुम्हाला करावी लागणार आहे. वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव होऊ शकतात, सावधान राहायचं आहे. प्रेम संबंध अनुकूल आहेत, भाऊ बहिणींचा सहयोग पूर्णपणे मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी अनुकूल आहे. आरोग्य अतिशय व्यवस्थितशीर आहे, परंतु छोटे मोठे आजार आहेत. कार्यक्षेत्रामध्ये जर बघितलं तर मध्यम फलदायी असा हा महिना आहे. नोकरीत एखादी तुम्हाला गिफ्ट मिळू शकते, सहकारी सहयोग करतील, तुमचे जे सहकारी असतील ते तुमच्या तुम्हाला पूर्णपणे तुम मदत करणार आहे. त्यातून तुम्हाला अतिशय चांगली स्थिती नोकरीमध्ये प्राप्त होणार आहे. नोकरीमध्ये तुमचा प्रभाव राहणार आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर खुश राहणार आहेत, त्यामुळे कुठेतरी त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर असल्यामुळे मजबूत स्थिती तुम्ही स्वतःला फील कराल. कठीण परिश्रम करून त्यातून सफलता तुमच्या पदरात पार पडणार आहे. मेहनतीसाठी तुम्ही ओळखले जाल, कौतुकाची थाप तुम्हाला कुठेतरी मिळणार आहे. त्यामुळे मोठा आर्थिक फायदा सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. व्यापारी वर्गासाठी अतिशय चांगला परंतु चढ उतार घेऊन आलेला महिना आहे. कठीण समस्या आहेत, आव्हानं आहेत, त्यामुळे व्यापारामध्ये कुठेतरी विलंब किंवा मन मंदीची स्थिती तुम्हाला थोड्या दिवस जाणवू शकते पहिल्या आठवड्यामध्ये व्यापारामधून. त्यामुळे कुठेतरी मन उडण्याचे चान्सेस होऊ शकतात. व्यापारात हळूहळू सुधार हो होईल, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी धैर्य ठेवून चालायचं आहे. एखाद्या अनुभवी व्यक्तीकडून व्यापारासाठी तुम्ही सल्ला घ्या की जेणेकरून तुम्हाला त्या व्यापाराचा फायदा कसा मिळवायचा हे तो सल्लागार तुम्हाला सांगितलं तर तुम्ही व्यापारामध्ये प्रगती करू शकता. आर्थिक बाबतीमध्ये आव्हानं भरपूर आहेत. आमदनी तुमची जी आहे ती आर्थिक आवक वाढणार आहे. खूप मेहनतीनंतर तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे. खर्चाचा डोंगर तुमच्या समोर उभा आहे आणि तो तुम्हाला न टाळता येणारा डोंगर असणार आहे. तो खर्च करायचाच आहे तुम्हाला. विदेशातून धनप्राप्ती होण्याचा योग तुम्हाला या ठिकाणी म्हणतोय. धनसंचय करण्यास सफल तुम्ही पूर्णपणे होणार आहात, परंतु केलेला धनसंचय हा या महिन्यातच तुम्हाला नील करावा लागणार आहे. सरकारी क्षेत्रातून लाभ होऊ शकतो. एखादी सरकारी योजना त्यातून तुम्हाला लाभ मिळू शकतो. भाऊ बहीण तुम्हाला आर्थिक मदत करू शकतात. उत्पन्नावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करायचे, आर्थिक नियोजन करून चालायचे, अन्यथा आर्थिक विवंचनेत तुम्ही या महिन्यात जाऊ शकता. आरोग्याच्या बाबतीमध्ये सावधान राहायचं आहे. कुठेतरी तुम्हाला आळस आल्यासारखं वाटेल तर तो आळस झटकून कामाला लागायचं आहे. डोळ्यांचे आजार होऊ शकतात. डोकेदुखी, ताप, ॲलर्जेटिक आजार तुम्हाला या महिन्यात होऊ शकतात. वैवाहिक जीवनाबद्दल जर बघितलं तर वैवाहिक जीवनासाठी चांगला महिना आहे. स्वतःच्या वागणुकीवर पूर्णपणे तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे.
जोडीदाराच्या भावना तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. दुसरं असं की रागामुळे तुम्हाला कुठेतरी वादविवादामध्ये तुम्ही पडण्याचा प्रयत्न कराल, तर सुरुवातीलाच मी सांगितलं की कुठेतरी तुम्हाला तुमच्यामध्ये एक उग्र बदल आलेला तुम्हाला दिसेल, तुमच्यातली क्रोध किंवा उग्रता वाढलेली असेल दिसेल, तर त्याच्यावर तुम्ही कंट्रोल ठेवायचा आहे. त्यामुळे तुमच्या प्रेम संबंधामध्ये कुठेतरी सुधार होईल. वैवाहिक जीवनामध्ये कुठेतरी सुरुवातीलाच राहू मंगळ हा जो काही अंगारक योग आहे तो कुठेतरी भांडणं किंवा वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करेल. नात्यांना महत्त्व द्या, त्यामुळे मोठे जे काही लहान मोठे जे काही वाद असतील ते असेच निपटून जातात. परिवाराच्या बाबतीत जर म्हणाल तर मध्यम महिना आहे, सकारात्मक वातावरण परिवारामध्ये राहणार आहे. अहमपणा सोडून जर तुम्ही काम केलं तर पूर्णपणे परिवारासाठी तुम्ही स्वतःला सिद्ध करणार आहात. एखाद्याच्या हस्तक्षेपामुळे कुठेतरी परिवारामध्ये वाद होऊ शकतात. संपत्तीमध्ये हात टाकताना परिवारामध्ये तुम्ही कुठेतरी सावधान राहायचं आहे. तर मित्रांनो, आता पाहूया उपाय काय आहेत ते. पिवळा पुष्कराज तुम्ही धारण करू शकता, नागकेशर रोप लावू शकता, शनी चालीसा पठण करू शकता. हा होता मीन राशीसाठी असलेला मे महिना राशीफळ. मित्रांनो, हा व्हिडिओ इथे मी समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.